दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं हनुमान डेअरी फार्मवर सहर्ष स्वागत आहे. तुमचं नाव, पूर्ण परिचय थोडं द्या की.
माझं नाव शावरा शंकर साळवे आणि मी कराडमधून मुंडे या गावातला आहे आणि सध्या आपल्या हनुमान डेअरी फार्म वरती आपल्याला म्हैस खरेदी करण्यासाठी इथं आलेलो आहे.
तुम्ही काल आपल्या इथं आलेला होता.
हो.
म्हशी आपल्या इथं एक पन्नास ते साठ म्हशी खरेदीसाठी होत्या.
हो.
त्यातली तुम्ही एक म्हैस खरेदी केला.
खरेदी केला.
कसं म्हैस वाटली किंवा त्याचं दूध तुम्ही दोन टाइम चेक केला, दूध सांगितलं तेवढं दिलं काय, काय तुम्हाला वाटलं आपल्याबद्दल?
जी गॅरंटी मालकाने दिलेली, मालकाने आपल्याला सांगितले की कमीत कमी सात लिटर तरी दिले, पण मशीन संध्याकाळच्या टाइमला साडेआठ आणि सकाळच्या टाइमला साडेआठ असं मिळून जवळजवळ सतरा लिटर दूध दिलेलं आहे. म्हणजे जेवढे मालक सांगतात त्याच्यापेक्षा जास्त दूध मशीन दिलेलं आहे.
आता सतरा लिटरची म्हैस तुम्ही काय रेटला घेतला सा?
हम्म. आम्ही सतरा लिटरची म्हैस घेतली एक लाख वीस हजाराला.
एक लाख वीस हजार रुपयाला आम्ही सतरा लिटरची म्हैस दिली. आता भाव कमी येत आहे, स्वस्त, जेवढा स्वस्त स्वस्त म्हैस देता येईल तेवढा प्रयत्न करून आम्ही म्हैस देत आहे. आता दोघांनी म्हैस घेतल्यात, दोघांच्या मध्ये वीस हजार डिफरन्स आहे. म्हशीच्या दिसण्यात आणि क्वालिटीत थोडंफार फरक आहे. आता तुम्ही दादा तुमचं गाव नाव पूर्ण सांगा.
अं, माझे नाव मनोज मोहन जमाले, गाव मुंडे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आता मेन म्हणजे तुम्ही एकाच गावचा आहे, खरं तुम्हाला माहित नव्हतं, तुम्ही एक एकत्र आलेलं नाही.
हो.
युट्यूबच्या मार्फत आपण जी तारीख दिलेली असते, आता त्या, त्या तारखेला हिने दोघांनी पण आलेले होते. हिने यांच्या प्रमाण आले, ह्या दोघांनी पण एकत्र इथं आल्यावर कळालं की बाबा आम्ही एकाच गल्लीतलं एकदमच इथं आलेलो आहे. तुम्ही आता म्हैस खरेदी केला, काय रेटला किंवा किती लिटर दूध दिले?
किंमत एक लाख पंचेचाळीस हजार. दूध आम्हाला पंधरा लिटर सांगितलेलं, म्हशीने दूध आम्हाला एकोणीस लिटर दिले.
एक लाख शेहेचाळीस म्हणलं, अं, एक लाख पंचेचाळीस हजारला अठरा लिटरची म्हैस आम्ही आता ह्या दादांनी दिलेली आहे.
पंचेचाळीस.
दोघेही एका गावचे आहेत, दुधाची फुल गॅरंटी, काटा बांड सगळ्या गोष्टीची आम्ही गॅरंटी दिलेली आहे. आणि दोघेही आपल्याकडे युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर बघून आलेले आहेत. तुम्हाला राहण्याची सोय आणि जेवणाची कशी काय वाटली आपल्या इथं?
राहण्याची आणि जेवणाची एकदम उत्तम सोय आहे, एकदम बिनधास्त यावं माणसांनी इकडे.
इथं म्हस खरेदी करण्यासाठी तुम्ही काय लोकांनी एक अनुभव सांगाल तुम्हाला, म्हणजे इथं खरेदी करण्या येण्याचं कारण काय किंवा इथून पुढे लोक यावीत का आपल्या इथं?
खरं तर मी इंस्टाग्रामवर बघून आलेलो, पण इंस्टाग्राम ग्रामवर लोकांचा जो अनुभव होता त्याप्रमाणे आलेलो आणि खरंच इथं आल्यानंतर जे खरंच इ- वास्तव आहे ते खरं इंस्टाग्राम पेक्षा सुद्धा चांगलं आहे असं मी म्हणन. का तर जी मसरांची क्वालिटी आहे इथं जे सांगतात त्याच्यापेक्षा जास्त दूध आहे आणि मुळात इथं फुल गॅरंटी आहे, कोणतीही म- म्हैस असू द्या त्याच्याबाबत तुम्हाला कसलीही शंका धरायची अजिबात मनात गरज नाही. आणि मला वाटतं की सगळ्यांनी अं, लवकरात लवकर आपलं येऊन हनुमान डेअरी फार्मला व्हिजिट करावं, आपली चांगली म्हैस खरेदी करावी.
काल आता आपल्या इथं जवळ तुम्ही ग्राहक बैला किती आलेला, म्हणजे आमच्या कोल्हापूरमध्ये आज पुराचा एकदम जोरात पूर चालू आहे, त्या येणं पण भरपूर लोक बाहेरची कमी आली. आमचा कोल्हापूर, सांगली, सातारा एवढ्याच जिल्ह्यातली लोक येऊन कमीत कमी काल पन्नास पैकी शेहेचाळीस म्हशी विक्री झाल्या. आता हे मला सांगा की आम्ही जे सांगतोय किंवा इंस्टाला आम्ही टाकतोय, माझ्या एवढ्या म्हशी विकल्या, माझ्या एवढ्या म्हशी आज आल्या, ह्यात ओरिजिनल आहे का फेक आहे?
हे खरंच ओरिजिनल आहे का तर आम्ही ज्यावेळी इथं आलेलो त्यावेळी सुद्धा एकदम थोडक्याच म्हशी शिल्लक राहिलेल्या, एकदम खूप अ, गर्दी होती म्हैस खरेदी करण्यासाठी एवढा पूर असून सुद्धा. त्याच्यामुळं अ, जे काही हे सांगतात ते एकदम ओरिजिनल आहे, ओरिजिनल पेक्षा सुद्धा एकदम परफेक्ट आहे.
अशाच प्रकारच्या जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपला गाव रेंदा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी येऊन तुम्ही स्वतः खात्री करून दोन टाइम चार टाइम दूध चेक करून अ, तुमच्या गॅरंटीने म्हशी घेऊन जाऊ शकताय. ह्या पण दादासनी मी सांगितलेलं की तुम्ही दोन दिवस राहा, निवांत मुक्काम करा, किती टाइम दूध बघा. आपल्या इथं दूध बघण्यासाठी काय अडचण नाही, तुम्ही स्वतः येऊन काढू शकता. असं नाही की माझ्या भैया काढतोय, अं, दूध जास्त दिलं, माझ्या कमी दिलं, हे पण शंका ठेवू नका. तुम्ही स्वतः माझ्या गोट्यात या, दोन नाही दहा दिवस राहावा, स्वतः दूध काढा, गॅरंटी वाटल्या माझ्या म्हशी घेऊन जावा. नमस्ते.
नमस्ते. आलं का बघा की. एक मिनिट, पाच मिनिटात तुम्हाला फोन करतो. बरं बरं ठीक आहे, ठीक आहे.